प्रत्येकाच्या घरी वांग्याचं भरीत बनवलं जातं, पण प्रत्येक घराची वांग्याचं भरीत बनवण्याची पद्धत वेगळी असते आणि चवही. तर आज मी माझ्या पद्धतीने वांग्याचं भरीत तुम्हाला बनवून दाखवणार आहे. नमस्कार, मी वंदना, वंदना किचनमध्ये आपलं स्वागत आहे. सोप्या पद्धतीने कमी वेळेत चमचमीत मसालेदार वांग्याचं भरीत माझ्या पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. भरीत बनवण्यासाठी मी दोन मीडियम साईजचे ताजे भरताचे वांगे घेतले आहेत. भरताचे वांगे घेताना ताजे कोवळे बी असलेले वांगे घ्यायचे. जर तुम्ही कडक बी असलेले वांगे घेतले तर ते भाजल्यानंतरही शिजून नरम होणार नाहीत. वांगे भाजण्या अगोदर आपण वांग्यांना सर्व बाजूने तेल लावून घेऊया. तेल लावल्याने वांगे व्यवस्थित भाजले जातात आणि भाजल्यानंतर वांग्याची साल पटकन निघते, त्यामुळे वांग्याला तेल लावणं गरजेचं आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवून त्याच्यावर मी एक जाळी ठेवली आहे. जाळीवर वांगे ठेवून आपण भाजून घेऊया. मिडियम फ्लेमवर सर्व बाजूने अलटून पलटून आपण वांगे भाजून घेऊया. वांगे भाजायला आपल्याला पाच ते सहा मिनिटं लागतील. तुम्ही बघू शकता पाच मिनिटात वांगं छान सॉफ्ट भाजून झालं. आता भाजलेलं वांगं आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा पद्धतीने दुसरं वांगं भाजूनही मी प्लेटमध्ये काढून घेतलं. आता भाजलेले वांगे आपण पाच मिनिटांसाठी थंड करून घेऊया. पाच मिनिटांनंतर वांग्यावरची भाजलेली साल आपण काढून घेऊया. जर तुम्ही वांग्यावरची भाजलेली साल काढली नाही आणि तसंच भरीत बनवलं तर ते कडू लागेल. वांग्याला तेल लावून भाजल्यामुळे साल सहज निघते. अशा पद्धतीने दोघं वांग्यावरची साल मी काढून घेतली. थोड्या पाण्याने वांगे धुवून मी क्लीन करून घेतले, म्हणजे भरीत कडू लागणार नाही. आता आपण चाकू किंवा विळीने वांग्याचं देठ कट करून वांग्याला मधोमध चीर द्यायचा. तुम्ही बघू शकता वांगं भाजून अगदी सॉफ्ट झालं आणि आतमध्ये अगदी कमी बी आहेत. आता आपण मीडियम साईजच्या पीसमध्ये वांगे कट करून घेऊया. भरीत बनवण्यासाठी वांगे भाजून वरची साल काढून क्लीन करून मीडियम पीसमध्ये कट करून घेतले. आता आलं लसूण आपण खलबत्त्यात ठेचून घेऊया. आठ ते दहा लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा घेऊन अर्ध्या ते एक मिनिटापर्यंत आलं लसूण ठेचून घेऊया. एक चमचा ठेचलेलं आलं लसूण तयार झालं. आता आपण भरीत बनवायला सुरुवात करूया. गॅसची फ्लेम मिडियम ठेवून कढईत दोन चमचे तूप घालून घेऊया. तुपाऐवजी तुम्ही तेल वापरलं तरी चालेल किंवा अर्ध तूप आणि अर्ध तेल वापरलं तरी चालेल. दोन मीडियम साईज कांदे बारीक चिरून घालायचे. मीडियम फ्लेमवर कांदा आपण परतून घेऊया. कांदा परतायला आपल्याला दोन मिनिटं लागतील. कांद्याचा कच्चापणा आणि कांदा ट्रान्सपरंट होईस्तोवर आपण परतून घेऊया. दोन मिनिटं होत आली, कांदा व्यवस्थित परतून झाला. त्यात आता ठेचलेलं आलं लसूण, दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक चिरून, वन फोर टीस्पून हिंग घालून कांद्यासोबत परतून घेऊया. आलं लसूण हिरवी मिरचीचा कच्चापणा जाईस्तोवर आपण परतून घेणार आहोत. एक मिनिटापर्यंत आलं लसूण हिरवी मिरची व्यवस्थित परतून घेतली. त्यात आता दोन मीडियम साईजचे किंवा एक मोठा टॅमॅटो बारीक चिरून घालायचा. मीडियम फ्लेमवर एक मिनिटापर्यंत टॅमॅटो परतून घेऊया. टॅमॅटो चांगल्या प्रकारे परतून घेतला. त्यात आता अर्धा टीस्पून हळद, एक टीस्पून लाल तिखट घालून स्लो टू मीडियम फ्लेमवर मिक्स करून अर्ध्या मिनिटापर्यंत परतून घेऊया. भरताचा मसाला आपण व्यवस्थित परतून घेतला. त्यात आता चवीनुसार मीठ घालून परत आता चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर आता आपण झाकण लावून स्लो फ्लेमवर दोन मिनटं मसाला शिजवून घेऊया. दोन मिनिटांनंतर मसाला व्यवस्थित शिजला आणि मसाल्याला तूपही सुटलं. मसाला एकदा खालीवर करून घेऊया. त्यात आता भाजून मीडियम पीसमध्ये कट केलेले वांगे घालूया. वांगे मसाल्यासोबत चांगल्या प्रकारे एकजीव करून घेऊया. गॅसची फ्लेम आपल्याला स्लो टू मीडियम ठेवायची आहे. दोन मिनटं लागतील मसाल्यासोबत वांगे मिक्स करायला. मसाल्यासोबत वांगे व्यवस्थित एकजीव करून घेतले. भरीत खमंग आणि चवदार लागण्यासाठी परत एक मिनिटापर्यंत आपण भरीत छान परतून घेऊया. भरीत व्यवस्थित परतून झालं. आता गॅसची फ्लेम स्लो करून झाकण लावून तीन ते चार मिनिटापर्यंत भरीत शिजवून घेऊया. इथे मी स्लो फ्लेमवर पाच मिनिटापर्यंत भरीत शिजवून घेतलं. भरताला छान तूपही सुटलं. आता वरून बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर घालून गॅस बंद करून घेऊया. सोप्या पद्धतीने कमी मसाले वापरून चमचमीत मसालेदार वांग्याचं भरीत तुम्ही भाकरी चपातीसोबत खाऊ शकता. वांग्याच्या भरताची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून कळवा. वंदनाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.